हॅलो, आज आपण दोन नवीन इंग्रजी शब्दांची ओळख करून घेऊयात. बऱ्याचदा आपल्याला असं म्हणायचं असतं की एखाद्या व्यक्तीची वृत्ती ही काम टाळण्याची आहे किंवा आळशीपणाची आहे. आळशीपणासाठी लेझिनेस हा शब्द आपण सारखा सारखा वापरतो, पण अगदी काम टाळण्याची वृत्ती किंवा आळशीपणा अशा अर्थाचा अजून एक छान शब्द आहे, तो म्हणजे इंडोलन्स. इंडोलन्स म्हणजे काम टाळूपणा किंवा आळशीपणा. किंवा एखाद्या व्यक्तीची वृत्ती अशी असते की चालढकल करायची, आजचं काम उद्या करू, परवा करू, नंतर करू. तर हा जो चालढकल करण्याची वृत्ती आहे याच्यासाठी शब्द आहे प्रोक्रास्टिनेशन. तर असे दोन शब्द आज आपण शिकलो, एक इंडोलन्स म्हणजे काम टाळूपणा, दुसरा प्रोक्रास्टिनेशन म्हणजे चालढकल करायची वृत्ती. तर हे दोन्ही शब्द सारखे सारखे आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या लेखनामध्ये वापरत राहूयात, म्हणजे आपल्या ते लक्षात राहतील. आता ते कसे वापरायचे हे आपण पुढच्या भागात बघू, तोपर्यंत फॉलो करत.